4 मोटरसायकलसह अट्टल मोटरसायकल चोरटा मुंबई नाका गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 30 नोव्हेंबर 2025ला मुंबई नाका पोलीस ठाणे हद्दीतून मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकाचे अंमलदार गणेश बोलणारे, आकाश सोनवणे यांना मिळालेल्या माहितीने चोरीस गेलेली मोटरसायकल विक्री करण्यासाठी तौफिक हसन शहा हा भंगार बाजार फाळके रोड येथे येणार असल्याची माहिती मिळताच गुन्हे शोध पथकाने सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने मोटरसायकल चोरीचा गुन्हा केल्याची कबुली देत त्याच्या ताब्यातील अजून तीन मोटरसायकली काढून दिल्या. एकूण चार मोटरसायकली त्याच्या ताब्यातून हस्तगत केल्या. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी माहिती दिली.
स्टेशनला परवा मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता. पल्सर मोटरसायकल चोरी गेली होती. त्याचा शोध घेत असताना गुन्हे शोध पथकाचे PSI Samad बेग आणि पोलीस अंमलदार गणेश बोरनारे आणि आकाश सोनवणे यांना माहिती मिळाली की हा मोटरसायकल चोरी करणारा चोरटा आपल्या परिसरात येणार आहे. त्यांनी सापळा लावून त्याला पकडले असता त्याच्या ताब्यात जी मोटरसायकल मिळाली, त्या मोटरसायकलबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल आहे. तसंच त्याला पुन्हा त्याने आणखी कुठे चोऱ्या केल्या याबाबत विचारपूस करता त्याच्याकडून आणखी तीन मोटरसायकली आम्ही जप्त केलेल्या आहेत. त्यामध्ये एक मोटरसायकल बाबत आडगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे आपल्या नाशिक शहरात. दुसरे दोन मोटरसायकलचे डिटेल्स अद्याप मिळाले नाही आणि ते कुठून चोरले त्याबाबत तो अजून सांगत नाही. तर त्याला आम्ही आज माननीय न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पुढील तपास करीत आहोत. आणखी चोरीचे गुन्हे त्याच्याकडून उघडकीस येण्याची शक्यता आहे. पुढचा अपडेट आम्ही आणखी पोलीस कस्टडीच्या तपासानंतर आपल्याला देऊ. तर पुढचा आरोपी आहे, त्याचं नाव आहे तौफिक हसन शहा. हा आपल्या अक्सा मस्जिद समोर राहतो भारतनगरला. तर ते चोरीची त्याला यापूर्वी सवयीचा आहे तो आणि त्याने आणखी त्याला साथीदार आहेत का याबाबत पण तपास करायचा आहे. आणि आणखी काही नाही, त्यांनी या गाड्या त्याच्याजवळच आहेत आणि त्याचे आणखी साथीदार आहेत का ते आपल्याला शोध घेणं चालू आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, पोलीस उपनिरीक्षक समद बेग, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रोहिदास सोनार, पोलीस हवालदार देविदास गाडवे, दीपक जगदाळे, पोलीस अंमलदार गणेश बोरणारे, आकाश सोनवणे, विशाल पाठक, समीर शेख, नवनाथ उगले, राजेंद्र नाकोडे, अमित तिडके, योगेश अपसुंदे, श्रीकांत करपे, जुबेर सय्यद आदींनीही कारवाई केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.